प्रथमतः जगद्गुरु सेवालालेन अर्ज करूचू, संत रामराव महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर, शाहू महाराज, महात्मा फुले साबितेन नतमस्तक हुचू। आपणो रामराव बापू जे सुरुवात करमेलोच मोर्चा, उपोषण, ST आरक्षणे सारू जे रामराव बापू सुरुवात करमेलोच, बापूरो बोल छ, ओमाय बापू सोबत जे लोक हेते, काई काई सोबत तो आता छ, सालिमेन मालम छ, आज कोनी, फार पूर्वीती 50 सालेती मोर्चा ये आपणे सारू संघर्ष चालू छ आरक्षणे सारू। आणि एक जे आता आमदार साहेब, पूर्ण व्यासपीठ समोर बेटी जको मारी याडी भेने, वयस्कर वयोवृद्ध मार समाजेर तरुण तडफदार सालीम गोरमाटी, म गोरमाटी भाषामच बोलेवाळो छु। आता कालेन पाणी पडो काल रातेन, आणि आपणेन जे आपणे सामू परमेश्वर अतरा दिटो का आजेरो दाडो पूर्ण मोकळो कर दिनो। मित्र हो, ये सरकारेन जेतो तणी ये सरकारेरो जे लगूस वसंतरावजी नाईक आपण मुख्यमंत्री हेते, वो लगूस पूर्ण समाज ई काँग्रेसे सोबत हेतो, तोही आपणो काई किदे कोनी। ई समाज, OBC समाज, अब पूर्ण ये सरकारेर पुटेलार छ। ई काई करच देखा, एक ध्यानेम रखाडो, जे पक्ष, जे लोकू सामू, जे सरकारे सामू आपण लोक रच, आपणो समाज रच, वसंतराव नाईक हेतो जेतोणी आपणो समाज काँग्रेसे सामू हेतो, पूर्ण सत्ता ओर हेती। अब जर ई सरकार आरक्षण देन जर हाईगाई किदो, येरो आपण दखल जर न लिदो, ई जिमा आपणो समाज जाय वरो सरकार रच आहे, सरकार सुद्धा ध्यानेम रखाणो। आणि पूर्ण जे आपण लोक आमेले छ, तावडेमा जवळपास 2-2.5 तास चालन, घरेरो काम धंदो छोडन, जे मारी याडी भेने आमेली छ, मार बंधू आमेले छ, ये जो आपण सांभाळन आयचा, जो आपण घरन होटो सांभाळन जाणो, आते तणी व्यवस्थित आयचा, आती घरन सुद्धा आपण व्यवस्थित जायेर छ। आपण जायो अस म आशा करू छु। आणि ई तो परभणी, परंतु आपणेन मुंबई दिल्ली सुद्धा जायेर छ, तयारी रखाणो अस म आशा करू छु आणि आताच थांबू छु। जय सेवालाल।